गोव्यात 2 दिवसांपूर्वी एका पबला लागलेल्या आगीत साधारणपणे 25 ते 26 माणसं दगावल्याचं वृत्त आहे. ही अतिशय संतापजनक अशी घटना आहे. हळहळ तर निश्चितच आपल्याला त्याबद्दल व्यक्त करावी लागेल, परंतु संतापजनक यासाठी की जे सुरक्षिततेचे नियम असतात ते नियम या पबच्या मालकाने पाळले नव्हते असं प्रथमदर्शनी निदर्शनास आलेलं आहे. ही गोष्ट जी आहे ही गोव्यातल्या एका पब पुरती मर्यादित नाही, किंबहुना भारतामध्ये सार्वजनिक सुरक्षितता याकडे आपण फारसं लक्षच देत नाही, ते गांभीर्याने घेत नाही असा साधारणपणे आपल्या सर्वांचाच अनुभव आहे. गोव्यातल्या पबची घटना ताजी असताना मुंबईत काही वर्षांपूर्वी कमला मिल कंपाऊंडमध्ये असंच एका हॉटेलला लागलेल्या आगीत साधारणपणे 14 जणांचा मृत्यू झाला होता. ही गोष्ट तशी फार जुनी नाही आणि त्या बातमीने सुद्धा संपूर्ण देशाचं लक्ष वेधून घेतलेलं होतं. परंतु त्यानंतर काही सुधारणा झाली का, तर कालचा जो अग्निप्रलय आहे त्याच्यावरनं आपल्याला निश्चित असं म्हणता येईल की आपण कोणताही बोध एखादी दुर्घटना झाली की घेत नाही. दुर्घटना झाल्यानंतर त्याच्यावर चर्चा काही दिवस होते, काही अटक वगैरे केली जाते, त्यानंतर लोकांना जामिनही मिळतात, आश्चर्य म्हणजे, आणि त्यानंतर पुन्हा प्रकरण थंड होतं आणि अशाच पुन्हा दुर्घटना होत राहतात. ही घटना एवढ्यासाठी महत्वाची आणि त्यासाठी ठाणे वैभवने हा अग्रलेख लिहिला. वास्तविक गोवा हे काय ठाणे जिल्ह्याचं कार्यक्षेत्रात येत नाही, परंतु सार्वजनिक हिताच्या दृष्टिकोनातून ठाणे वैभवने याच्यावर अग्रलेख लिहिला आणि त्याचं शीर्षक असं आम्ही दिलेलं होतं की ह्या बहुतेक सर्व ठाणे मुंबई परिसरातल्या हॉटेल्सना त्यांच्या मेनू कार्डवर सुरक्षितता हा विषयच नाहीये आणि त्या दृष्टिकोनातनं अग्निशमन दल असेल, महापालिका असेल, पोलीस खातं असेल, एक्साईज विभाग आहे, ही सर्व खाती जी आहेत ज्या वेगवेगळ्या परवानग्या या पब्सना देत असतात, या हॉटेल्सना देत असतात, त्यांच्या संदर्भात फार काटेकोरपणे त्यांनी नियम केले पाहिजेत आणि त्याचं पालन होतं की नाही हे सुद्धा डोळ्यात तेल घालून बघितलं पाहिजे. लवकरच आपण बघतोय की साधारणपणे 31 डिसेंबरच्या आसपास, म्हणजे डिसेंबर म्हणजे नाताळच्या 25 तारखेनंतरच, क्रिसमस नंतर एक साधारणपणे पार्टीजचा माहोल सुरू होतो आणि बहुतेक सर्व हॉटेल्समध्ये जंगी कार्यक्रम, जंग्या पार्ट्या अशा होत असतात. अशा वेळेला अशा पद्धतीची जर हॉटेल्स आपण चालवत असू तर त्यांची नक्कीच झाडाझडती घेणं अत्यंत आवश्यक आहे.
अग्निशमन दलाने या सर्व हॉटेल्सना भेटी देऊन, पोलिसांनी त्यांना भेटी देऊन इथे सुरक्षिततेचे कुठचे नियम पाळले जात नाहीत, ते नियम पाळले गेले पाहिजेत या दृष्टिकोनातनं मालकांवर निश्चितचपणे ते सक्तीचे आदेश असे देण्याची गरज आहे. अनेकदा आपण बघतो की ह्या ठाणे मुंबई परिसरामध्ये लोकांचा कल जो आहे हा हॉटेलिंगकडे आता सध्या वाढलेला आहे. म्हणजे पूर्वी शनिवार रविवार हे हॉटेलचे वार असं आपण समजत होतो, परंतु तशी आता परिस्थिती राहिली नाही. सोमवारपासून ते जवळजवळ आठवडाभर की शनिवार रविवार वीकेंड आहे म्हणून गर्दी होणं मी समजू शकतो, परंतु सोमवारीच कोणाचा तरी वाढदिवस असतो, मंगळवारी कोणाचं तरी आणखीन काही ओकेजन असतं आणि काही ना काहीतरी निमित्ताने या सर्व हॉटेल्समध्ये एक प्रकारची वर्दळ सुरू असते आणि अशा वेळेला त्यांच्यावर कोणतीही बंधनं नसतात. म्हणजे एखाद्या हॉटेलची कॅपॅसिटी समजा आपण असं गृहीत धरून चालू की 100 आहे, परंतु तिथे त्यावेळेला 150 ते 200 लोक असतात. पण मग तिथे आतमध्ये हॉटेलमध्ये शिरण्याचा रस्ता, आणीबाणीच्या वेळेला बाहेर पडण्याचे रस्ते, त्यांचं जे स्वयंपाकघर आहे तिथे ठेवलेले गॅस सिलेंडर्स किंवा त्यांच्या इतर काही गोष्टी, फायर एक्सटिंग्विशर वगैरे ह्यांची काय व्यवस्था आहे, तर ही सहसा आपण ग्राहक म्हणून बघत नसतो, कारण की आपण पार्टी एन्जॉय करायला गेलेलो असतो. परंतु त्याचं जो अंतिम परिणाम जो आहे तो आपण कमला मिल कंपाऊंडमध्ये पण पाहिला आणि ताज्या घटनेमध्ये गोव्यात सुद्धा पाहिलेला आहे. त्यामुळे सावध राहा अशा पद्धतीचा आम्ही इशारा दिलेला आहे की तुम्ही 31 डिसेंबर तुम्हाला एन्जॉय करायचं असेल, नवीन वर्षाचं स्वागत करायचं असेल, परंतु हे स्वागत करताना तुम्ही असं हॉटेल निवडा की जिथे तुमचा जीव जो आहे तो सुरक्षित राहील. अन्यथा समोरून हॉटेल अतिशय छान चकचकीत दिसतं, परंतु त्याच्या आतमधले त्याचे अंतरंग जे आहेत आणि इतर ज्या ह्या गोष्टी आहेत तर ह्या गोष्टींकडे फारसं लक्ष दिलं जात नाही. Thane Vaibhavच्या माध्यमातून आम्ही सगळ्यांना पुन्हा एकदा आवाहन करतो की काळजी घ्या, अशा हॉटेल्समध्ये जाताना विचार करा. आणि दुसरं आवाहन आम्ही ह्या सर्व सरकारी खात्यांना करतोय, खास करून अग्निशमन दलाला करतोय की त्याने तातडीने या सर्व हॉटेल्सची जी सुरक्षितता आहे, ते सर्व निकष जे त्यांनी बनवलेले, नियमावली बनवलेली आहे, त्याचं काटेकोरपणे पालन होतं की नाही. मला असं वाटतं की Thane Vaibhav सार्वजनिक हिताचे असे विषय मांडत असतं. तुमचेही काही विचार असतील तर जरूर आम्हाला सांगा, त्याचाही आम्ही अंतर्भाव करू. धन्यवाद.